ग्राहक मंचमध्ये केस दाखल करताना कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आपण एखादी वस्तू विकत घेतो किंवा एखादी सेवा घेतो, त्यासाठी रक्कम देतो, परंतु ती वस्तू खराब निघते किंवा आपल्याला सेवा व्यवस्थित मिळत नाही. आपण तर पैसे मोजलेले असतात, आपले नुकसान होते. त्यामुळे आपण ग्राहक मंचामध्ये केस दाखल करतो. ती केस दाखल करीत असताना बऱ्याच वेळा ग्राहक तक्रार मंचाकडे करण्यात
अर्जामध्ये काय हकीकत घडली आणि आपले किती रुपयाचे नुकसान झाले, किती रुपये नुकसान भरपाई मिळावी एवढाच मजकूर त्यामध्ये नमूद करतो. ग्राहक संरक्षण कायद्याप्रमाणे जर आपण वस्तू विकत घेतली किंवा सेवा विकत घेतली आणि ती वस्तू खराब निघाली किंवा जशी दाखवली तशी निघाली नाही किंवा सेवा विकत घेतल्यानंतर ती सेवा त्रुटीपूर्ण होती, आपले नुकसान झाले, मनस्ताप झाला म्हणून अर्ज दाखल करावायचा असल्यास, आपल्याला नुकसान भरपाई मागावायची असल्यास किंवा वस्तू बदलून मागवायची असल्यास आपण जो
त्या अर्जामध्ये जर वस्तू असेल तर ती वस्तू कशी व कोणत्या प्रकारे
किंवा कशी दाखवली व कशी मिळाली याबद्दल सविस्तर उल्लेख करा. जर एखादी सेवा घेतलेली असेल तर ती सेवा फक्त त्रुटीपूर्ण सेवा होती असे म्हणून चालणार नाही, तर ती सेवा कशी त्रुटीपूर्ण होती, ती सेवा सदोष असल्यामुळे आपले कसे व कोणत्या प्रकारचे नुकसान झाले याबद्दलचा सविस्तर उल्लेख अर्जामध्ये करा. नुकसान भरपाई मिळण्यासाठी सदोष वस्तू किंवा सदोष सेवा असणे ते सिद्ध करणे आवश्यक आहे. आपण अशा प्रकारच्या वस्तू किंवा सेवा घेत असताना त्यासाठी दिलेल्या पैशाच्या पावत्या
सांभाळून ठेवा. पावत्या नसतील तर आपण पैसे दिले व आपला खर्च झाला हे सिद्ध करू शकणार नाहीत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.